मी सौ प्रज्ञा अनिल पेडणेकर, मुंबईवरून आले. मला रेकीबद्दल उत्सुकता खूप होती, शिकायचं होतं आणि अचानक मॅडमचा एक व्हिडिओ बघितला आणि लगेच मॅडमना फोन केला. एक व्हिडिओ बघितला आणि फोन केला आणि मॅडमना म्हटलं मला करायचं आहे, पण मला घरातनं करू देत नव्हते. तुला सगळं करायचं असतं पण तू काही करत नाही, नुसतं शिकून घेतेस. तर नाही नाही मी करीन करीन, तर नाही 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 करायचं नाही करायचं. मग मॅडमनं सांगितलं की मला घरनं करायला देत नाहीत, पण माझं असं थोडंसं ब्युटी पार्लरचं होतं, जे काही थोडंफार चालू होतं, असं फार काही नव्हतं. तर मी मॅडमना म्हटलं की मला करायचं आहे पण आत्ता माझ्याकडे काही नाही आहे. तर मॅडम म्हणायला जॉईन तर व्हा, आपोआप तुमचे पैसे जमतील. आणि खरंच मला तिन्ही वेळेला असं झालं, पहिला फर्स्ट डिग्रीचे भरले, सेकंड डिग्रीचे भरले, थर्ड डिग्रीचे भरले आणि त्यावेळेला ते झालं सगळं. तर तेव्हा थ म्हणजे मॅडमच्या सानिध्यात आलं, तुम्हाला सगळ्यांनाच अनुभव आला असेल की मॅडम म्हणजे एक ऊर्जेचं स्रोत आहे की त्यांना नुसतं बघूनच आपला आजार पळून जाईल किंवा त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर एवढी एनर्जी मिळते की असं खूप जाणवतं. म्हणजे असं होतं ना की मॅडमना नाही भेटलं तर असं कसं तरी वाटतं की बघूया तरी एकदा. आता हल्ली मला मॅडमना म्हणजे थर्ड डिग्रीपर्यंतच केलं मी, पुढे नाही करता आलं. तर तरी मॅडमचं व्हिडिओ बघणं माझं सतत चालू असतं. मॅडमना दिवसातनं एकदा तरी बघायचं, बघितल्यानंतर म्हणजे एक जी ऊर्जा मिळते ना ते सतत म्हणजे ती मिळतच राहते कायमस्वरूपी. माझा मोठा अनुभव असा होता की आता इथे सगळे बंधू पण आहेत तरी मी सांगते की मला पाळीचा खूप त्रास होता, खूप म्हणजे असं एकदाही झालं नाही की मला दुखलं नाही पोटात, खूप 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 त्रास व्हायचा आणि प्रत्येक वेळेला अगदी असं वाटायचं बापरे नको हे नको हे. पण जसं मी जॉईन झाली अगदी पहिल्या महिन्यापासूनच माझा त्रास इतका कमी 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 होत गेला की नंतर मला कळायचंही नाही, इतका छान. पण आणि तो इतका सुंदर अनुभव होता की अरे असंही होऊ शकतं आपल्या आयुष्यात, पण ते झालं, म्हणजे ही एक जादू होती. बरं, हे आपण असं एक फिजिकल आपण सांगतो की अरे मला असा अनुभव आला तसा आला, पण निर्जीव वस्तूंवर पण ही रेकी कशी काम करते ह्याचा खूप सुंदर अनुभव मला आला. एक माझ्या आधीच्या बॅचचे एक जण होते, माझं आता त्यांचं नाव नाही लक्षात, तर त्यांनी असं सांगितलं की माझा हेडफोन चालत नव्हता, तर मी गंमत म्हणून रेकी दिली आणि तो हेडफोन सुरू सुरू झाला आणि माझा अजूनही चालतोय. तर मी म्हटलं असं आहे तर आपण पण एकदा करून बघूया. तर माझी सुईंग मशीन चालू होत नव्हती, अजिबातच चालू होत नव्हती. म्हणजे आता मेकॅनिकला बोलवायचं अगदी फिक्स झालं हां, तरी मी म्हटलं नाही आपण एकदा करून तर बघूया ना, सांगितलं कोणतरी म्हणतं तर आहे ना काहीतरी. आणि खरंच मी केलं तर थोडंसं ऑइलिंग केलं, सगळ्या रेकीचे सिम्बॉल्स दिले आणि सोडून दिलं. म्हटलं आता एक दोन तासांनी आपण चालवून बघायची, आणि इतकी छान स्मूथ चालू झाली ती की आता ती अजिबात मी मेकॅनिकला बोलवलेलं नाही आहे, ती छान अजून म्हणजे चालते, सात आठ महिने जवळजवळ झाले, छान चालू आहे. आणि अगदी आता एक महिन्यापूर्वीचा अनुभव आहे, वॉशिंग मशीनच्या बाबतीत पण हेच झालं, चालू असतानाच अचानक बंद झाली.
मला कळेना काय झालं, प्लग काढला, दुसरीकडे लावून सगळं नाहीच चालू होत. म्हटलं आपल्याकडे एवढं मोठं साधन आहे रेकी. खरंच परत एकदा तो अनुभव घेतला, रेकी दिली, दोन तास ढुंकूनही बघितलं नाही, चालू केली, चालू झाली, अजूनही चालू आहे.
याला म्हणतात कॉन्फिडन्स.
म्हणजे
रेकीमुळे मेकॅनिक तयार झाले.
माझा खर्च वाचला, मनस्ताप वाचला. तो मेकॅनिक खर्च परवडतो पण येतच नाही, येतच नाही. अरे ये बाबा. आणि कपडे भिजत टाकलेत ना, आता ते हा काढून हाताने कोण, हल्ली सवय नाही राहिली ना खाली बसून. तर हाही एक सुंदर अनुभव. आणि म्हणजे अनुभव आपल्याला सगळ्यांनाच येत असतात, पण मी मंजुश्री मॅडमबद्दल मला एक सांगायला आवडेल की मी पण अध्यात्म मार्गातली आहे. गुरु काय सांगतात, गुरूंचं लिखाण सगळं आपल्याकडे असतं, ते आपण ऐकत असतो. पण गुरु कसा असावा की जो स्वतः अनुभव घेऊन मग त्यांनी दुसऱ्याला सांगितलं तर ते आपल्याला जास्त पटतं. आणि ह्याचं उत्तम उदाहरण म्हणजे मंजुश्री मॅडम आहेत की त्या इतक्या म्हणजे त्या जे सांगतात ना त्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवणारच, किंवा त्या विश्वास बसण्यासारखंच सांगतात. काहीही खोटं नसतं, काही असं नसतं की काहीही सांगतात हे असं नसतं. त्या प्रत्यक्ष त्यांनी ते करून दाखवलेलं असतं आणि त्यांचा कॉन्फिडन्स जो असतो तो तुम्हाला सतत सांगत असतो, करा हो, होणार आहे ते, होणार आहे ते. आणि ह्याच्या काय झालं, हो जाएगा. तर हा कॉन्फिडन्स आहे ना, हाच आपल्यात मुळात कमी असतो. आता माझ्यात बदल झालेला मी सांगेन तर मी खूप शांत झाले, मी खूपच शांत झाले. म्हणजे गोष्टी सोडून द्यायला शिकले की जे आपण नाही सोडत, आपण धरून ठेवतो आणि त्यानेच आपलं सगळं लक्ष, सगळे विचार आणि सगळे आजारपण हे त्याच्यात असतात. पण खरंच ह्या गोष्टी सोडून दिल्याने काय होतं हे मंजुश्री मॅडमनी शिकवल्यामुळे, म्हणजे हे ऐकतो आपण, आपल्याला माहिती असतं पण आचरणात येत नाही. पण मॅडमनी ते करून दाखवलं आणि त्या स्वतः करतात आणि दुसऱ्याला सांगतात. हे एक मोठं त्यांचं छान उदाहरण आहे. मी मंजुश्री मॅडमची खूप आभारी आहे आणि मी लवकरच ग्रँडमास्टर करणार आहे.
ग्रँडमास्टर प्रज्ञा पेडणेकर पुढच्या बॅचला आहेत.
Thank you. आनंदी आनंद सर्वीकडे.
आनंदी आनंद सर्वीकडे.